नमस्कार. मराठी बिग बॉसचा सहावा सीझन सुरू झाला आहे. या सीझनमध्ये नवरी मिळे हिटलरला या मराठी मालिकेतून नावारूपास आलेला अभिनेता राकेश बापट सहभागी झाला आहे. राकेश बापट हा एक अभिनेता असण्यासोबतच मॉडेलिंग देखील करतो. त्याच्या खाजगी आयुष्याबाबत सांगायचं झालं तर दोन हजार अकरामध्ये राकेशने अभिनेत्री असलेल्या रिद्धी डोगरासोबत लग्न केलं होतं. मात्र आठ वर्षांच्या संसारानंतर या दोघांनी एकमेकांना घटस्फोट देत या लग्नाला पूर्णविराम दिला. रिद्धी ही असुर, जवान, नच बलिये, खतरों के खिलाडी अशा सुप्रसिद्ध कलाकृतींमधून नावारूपास आली. घटस्फोटानंतर राकेश बापट हा अभिनेत्री शमिता शेट्टीसोबत रिलेशनशिपमध्ये होता अशी चर्चा होत होती. मात्र शमिता आणि राकेश या दोघांनी आपल्या नात्याला पूर्णविराम दिला आहे. तर तुम्हाला राकेश बापट आवडतो का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.